बायजा ग्रामीण कथांचा आविष्कार. लेखन आणि सादरीकरण दिलीप थोरात. नमस्कार, मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात Haushi Kalavant हे माझे यूट्यूब चॅनल. मित्र हो, आज बायजाचं कथा वाचन. आज आपण बायजामधील दुसरी कथा वाचणार आहोत आणि या कथेचं नाव आहे बाजार. तर कृपया कथा ऐकल्यानंतर कथा आवडली तर कथेला लाईक आणि शेअर मात्र नक्की करा आणि Haushi Kalavant या चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर आता सुरू करू आपल्या कथेचं वाचन. बराच वेळ शून्य नजरेने भिका तालुक्याला जाणाऱ्या पाठमोऱ्या बायजाकडे पाहत होता. डोळ्यात कुठलेच भाव नव्हते. अपघातामुळं मेंदूवर विपरीत परिणाम होऊन सुद्धा आपलं माणूस कुठंतरी दूर जात आहे याची जाणीव भिकाला होत होती. बायजा दिसेनाशी झाली आणि भिकाने पुन्हा हा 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 करायला सुरुवात केली. तशी दारात उभी असलेली संगीता भिकाकडे धावली व त्याला हाताला धरून वाट्यावर बसवले. बाजारला जाणाऱ्या बायजाच्या डोक्यावर टोपली होती. टोपलीत दोन डझन घरच्या कोंबड्यांची अंडी विकण्यासाठी घेतलेली होती. बायजाचा एक हात टोपलीवर तर दुसऱ्या हातामध्ये एक काळ्या रंगाचं करडू होतं. त्याचा दोर ती ओढत होती. करडू मात्र मान लांब करून बायजाला नाखुशीनेच मागे ओढत होतं. मध्येच ते जीवाच्या आकांताने ओरडत होतं. बायजा डोक्यावरची टोपली सांभाळत करडू ओढत होती. पायामध्ये वाहना नसल्यामुळे रस्त्यातील धुळीमुळे पाय बायजाचे पाय धुळीने पांढरे झाले होते. सूर्य डोक्यावर आला होता. रस्त्यावरची माती उन्हानं तापली होती आणि त्याचे चटके बसायला सुरुवात झाली होती. तरीही बायजाला मार्केटला जाणं गरजेचेच होते. टोपलीत गोडे तेल आणण्यासाठी बायजाने एक तांब्याची चरवी घेतलेली होती. तो टोपलीत हेलकाव्याने इकडून तिकडे होत होती. करडू मात्र जीवाच्या आकांतानं ओरडत होतं. जणू काही त्याला आपले मरणच दिसत होते. आईपासून ताटातूट झालेलं करडू पुन्हा पुन्हा ओढून आपला निषेध नोंदवत होतं. गाव ओलांडून बायजा बरीच पुढे गेली होती. उन्हाच्या आत तिला बाजार गाठायचा होता. उन्हामुळे तोंडावर घामाच्या धारा वाहत होत्या, परंतु दोन्ही हात अडल्यामुळे पदराने घाम पुसण्यास तिला जमत नव्हते.
समोर एक आंब्याचे झाड दिसले. एका हाताने तिने डोक्यावरील टोपली खाली ठेवली व पदराने घाम पुसला. आता करडू थोडेसे रोळावले होते. झाडाच्या बाजूला असलेले गवत ते खाण्यात गुंतले होते. पुन्हा एकदा बायजाने पदर कमरेला खोवला आणि ती अनवाणी पायाने रस्ता कापू लागली. रस्त्यावर उभा असलेला भिका, त्याचं केविलवाणं पाहणं हे बायजाचं मन कसं अगदी चिरून टाकत होतं. लहान लहान मुलं डोळ्यासमोर तरळत होती. कुटुंबाचा आधार असलेला भिका, त्याची झालेली अशी परिस्थिती हे विसरून बाई मोठ्या हिमतीने कुटुंब सावरण्यासाठी भर उन्हात उभी होती. बापाच्या अशा अवस्थेमुळे गणूही तेव्हापासून फार शांत झाला होता. आता गणूचाच आधार बायजाला होता आणि त्या आधारावरच ती लढत होती. धाकट्या रामाने शेळ्या वावरात नेऊन बांधल्या. आज सुट्टी असल्यामुळे धाकटा रामा व संगीता यांनी अंगणात खेळ मांडला होता. गणू बैलांची वैरण काडी करण्यात गुंतला होता. रस्त्याने तुरळक वर वर्दळ चालू होती. आता चांगलाच दुपारचा प्रहर झाला होता. संगीताने भिकाला एका थाळ्यात एक भाकर आणि वांग्याचं कोड्यास वाढून समोर पाण्याचा तांब्या ठेवला. गटागटा भिकाने सारे जेवण संपवले. हात धुवून वट्यावर घरच्या लवच्या सावलीत तो कलंडला देखील. रस्त्यात अब्बास अंड्यावाला होता. नेहमी बायजा या अब्बासलाच अंडी विकत होती. दोन डझनचे पैसे घेऊन बायजाने कमरेला असलेल्या छोट्या पिशवीत ठेवले. अब्बासच्या दुकानात पाणी पिऊन बायजा करडं बाजारात घेऊन निघाली. तिच्याकडे असलेला माल संपल्याशिवाय तिला बाजारहाट करता येणार नव्हता. थोडं पुढे गेल्यावर एक मुस्लिम व्यापारी तोंडात पानाचा तोबारा भरून विचारता झाला, काय बायजा बाय, काय किंमत लावली मालाची? आता बघ बाबा, तू सांग काय ते, माल कावळा आहे. तोंडातून लाल पिचकारी बाजूला मारून व्यापारी मालाची किंमत करू लागला. तोंडातून लाल पिचकारी बाजूला मारून व्यापारी मालाची किंमत करू लागला. बाय, पटत असेल तर तीनशे देतो, लावू का कातर? दादा, अहो दादा, लांबून आले, पन्नास वाढून द्या ना. अंगावरची शाल खांद्यावर मागे टाकून, चल बाय, तू ओळखीची आहेस म्हणून पंचवीस वाढून देतो.
असे म्हणून व्यापाऱ्याने करड्याला कातर लावली. बायजाने करड्याची दोरी काढून घेतली व करडं भरल्या डोळ्यांनी खाटकाच्या हवाली केले. डोळ्याला पदर लावून बायजा पुढील बाजारहाटासाठी बाजार फिरू लागली. कुणा कुणाला काय काय घ्यायचं हे पंधरा दिवस अगोदरच ठरलेलं होतं आणि त्यानुसार बायजा बाजारहाट करू लागली. आता डोक्यावरची टोपली बाजारहाटामुळे जड झाली होती. रस्त्यात वरच्या आळीची गोदा भेटली व दोघीजणी गप्पा मारत रस्ता कापू लागल्या. ऊन उतरून बराच वेळ झाला होता. दोघी जणी रस्ता कापत अब्बासच्या दुकानाजवळ आल्या. बाय, चाय तर घेऊन जा, अब्बासने बायजाला आवाज दिला. नाही रे बाबा, घरी पोरं वाट पाहत असतील, दिवस जायच्या आत घरी गेलं पाहिजे, असं म्हणून बायजा व गोदा डोक्यावरच्या टोपल्या सांभाळत भराभरा रस्ता कापत होत्या. खालून पायाला आग लागली होती, तरीही घर गाठणं महत्वाचं होतं. थोड्याच वेळात गावातील विठ्ठलची बैलगाडी रस्त्यावरची धूळ उडत व चाकांचा आर्यांचा आवाज करत गावाच्या दिशेने निघाली होती. बैलगाडीत एक धान्याचे पोते विसावले होते. बैलगाडीचा एक बैल जरा एकेरीच ओढत होता. विठ्ठलने त्याच्या पार्श्वभागावर एक चापकाचा फटका मारला व ओ बायजाबाय, चला बसा की गाडीत, सोडतो की तुम्हाला गावात. बायजा व गोदाला जरा हायसे वाटले. विठ्ठल, अरे बाबा, तू देवासारखा भेटलास बघ, असं म्हणून बायजाने व गोदाने डोक्यावरील बाजारहाटाच्या टोपली गाडीत सरकवल्या. बायजाला बैलगाडीत बसण्यासाठी विठ्ठलने हात पुढे केला व त्याच्या आधारावर बायजा बैलगाडीत बसली आणि बायजाने लगोलग गोदालाही गाडीत घेतले. बैलगाडीच्या एका बाजूला पाठ टेकून व धान्याच्या पोताला पाय लावून दोघींचा प्रवास सुरू झाला होता. आकाश मावळतीचे रंग स्पष्ट दाखवत होता. आता विठ्ठलच्या बैलांनीही वेग घेतला होता. सूर्य मावळतीला झुकतेवेळी विठ्ठलची बैलगाडी गावकुशी बाहेरच्या वडाच्या झाडाखाली थांबली. बायजा व गोदा यांनी पुन्हा एकदा विठ्ठलचे आभार मानले व दोघीही वेगवेगळ्या रस्त्याने आपापल्या घराकडे निघून गेल्या. आता रस्त्यावरची माती शांत झाली होती. झपझप पाव पावले उचलत बायजा घराच्या वट्यावर चढली देखील. तशी संगीता व रामा धावत आले. आई आल्याचा आनंद गगनात मावेना.
ओढ होती ती टोपलीतल्या बाजाराची. आपल्यासाठी काय खाऊ आणला याची उत्सुकता होतीच. बायजाने घरात टोपली उतरवली व टोपलीतील चार गायछाप तंबाखूच्या पुड्या गणूच्या पुढे टाकल्या. तो त्यावर संतुष्ट झाला. टोपलीतील सुक्या बोंबलाचा व गोडे तेलाचा एकत्रित वेगळा असा एक वास येत होता. बायजाने पुन्हा पुडा पोरांसमोर ठेवला व पोरांनी तो अतिशय आनंदाने उघडला. त्यात भेळ होती. गणूने भेळीचे चार वाटे केले व त्यातील एक वाटा बाजूला बसलेल्या भिकाला दिला. हा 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 करत भिकाच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. आपत्ती आली असली तरी नवरा बायकोचे प्रेम हे कमी झाले नव्हते. बायजाने मात्र भेळीत वाटा घेतला नव्हता. टोपली बाजूला सारून बायजा उठली व शेळीचं तंगडं पुन्हा आपल्या मांडीत व पोटरीत धरून शेळीच्या धारा काढल्या व त्या दुधाचा चहा करून सर्वांना दिला. पितळीत ओतलेला चहा तोंडाला लावताना भिकाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत होता. चहा संपल्यावर भिकाने मिशीवर व दाढीवर आपला उजवा हात फिरवला आणि शांतपणे बायजाच्या मांडीवर डोके ठेवून हा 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 करत शांतपणे झोपी गेला. बराच वेळ बायजा मात्र या आपल्या मोडलेल्या संसाराचा विचार करत घराच्या आड्याकडे एक शून्य नजरेने पाहत उभी होती. धन्यवाद.